नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला हा दोन महिन्याचा ऊस आहे आणि त्याला आपण वसंत ऊर्जा जे हे जे प्रोडक्ट आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं, ते वसंत ऊर्जाची आपण फवारणी करणं सुरू आहे आपलं. जवळजवळ साठ दिवसाचा ऊस झाल्यानंतर ह्याची फवारणी असते वसंत ऊर्जाची आणि ह्याचे रिझल्ट एकदम चांगले आहेत वसंत ऊर्जाचे. फक्त याला आपलं फवारणी करत असताना आपली जमीन जी आहे, ज्याला पिकाला आपण फवारलो ती रान आपलं पाणी दिलेलं असलं पाहिजे आणि फवारणी करताना पूर्ण ऊसाचं जे पान आहे ते पूर्ण पान असं भिजलं पाहिजे, त्यावेळेस ह्याचे चांगले रिझल्ट भेटतात. आणि ही पंधरा लिटरच्या पंपासाठी ह्याचं पंच्याहत्तर एम एल प्रमाण आहे. एक नंबर रिझल्ट आहे त्याचे.
आणि हे वा वापरत असताना आपण हे ऊस पीक असो किंवा इतर कोणत्याही पिकामध्ये वापरलं तर आपल्याला चालतं आहे. शक्यतो ऊसामध्ये आपल्या ह्याचं जास्त प्रमाणामध्ये वापर केला जातो. आणि हे वापरत असताना याच्यामध्ये जे आपण दुसरं कीटकनाशक, बुरशीनाशक याचा वापर करणं टाळावं, कारण यामुळे हे औषध फुटल्यासारखे आपल्याला दिसते. याच्या फवारण्या दोन ते तीन कराव्या, ज्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट बघायला मिळते त्याचे. फवारणी ही ह्याच्या फवारणीचा रिझल्ट आपल्याला पाच ते सहा दिवसातच दिसायला सुरुवात होते. याच्यामुळे आपणाला पानाची रुंदी, काळोखी आणि ह्याची फवारणी सकाळी किंवा दुपारी चार नंतरच करावी, कारण ह्याचं म्हणजे उन्हामध्ये जास्त फवारणी करणं टाळावं शक्यतो ह्याची. हे दोनशे लिटर पाण्यात एक लिटर टाकून फवारणी करावी किंवा पंधरा लिटरचा जर आपला पंप असतो पंधरा लिटर, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर मिली वापर करावा. फवारणीसाठी वापरले जाणारे पाणी हे शुद्ध असावे आणि पाण्यात कोणतीही घाण नसावी. किंवा फवारणी करताना प्रतिपंपाला जर आपण समजा एखादा लिंबू पिळला आपल्या फवाऱ्यामध्ये, त्याच्या जेणेकरून आपल्या पाण्याचा पी एच मेंटेन राहील. आणि याची फवारणी करताना पिकाचे जे आपलं पान असते ते पूर्ण ओलं होईल याची काळजी घ्यावी. तर अशा पद्धतीने हे वसंत ऊर्जा चांगले रिझल्ट बघायला भेटतात. एकदम काळोखी ऊसाची चकाकी चांगली दिसते. आणि हे एकदम कमी खर्चातील फवारणी आहे, दोनशे त्रेसष्ट रुपये लिटर आहे हे. धन्यवाद.